नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण M P S C परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला भारत सरकारचा कायदा अठराशे अठ्ठावन्न म्हणजेच government of India act अठराशे अठ्ठावन्न या कायद्यातील तरतुदी समजून घेणार आहोत. हा कायदा भारतीय प्रशासनाच्या इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो, कारण यानंतरच भारतातील प्रशासनाची सूत्रे ईस्ट इंडिया कंपनीकडून थेट ब्रिटिश राजसत्तेकडे गेली. तर मग पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या Study First M P S C या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून एम पी एस सीच्या सिलेबसमधील पॉईंट अभ्यासत आहोत. जर तुम्हाला आपले व्हिडिओ उपयुक्त वाटत असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना आपले व्हिडिओ शेअर करा व आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकनला हिट करा की जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचप्रकारे बघा, खाली कमेंटमध्ये तुम्ही आपल्या व्हिडिओबद्दलचे मत नक्की नोंदवा. तसेच तुम्हाला एखाद्या पॉईंटवर व्हिडिओ हवा असेल, एखादा पॉईंट तुम्हाला समजायला कठीण वाटत असेल तर तो नक्की सांगा, मी नक्कीच त्या पॉईंटवर व्हिडिओ बनवून तुमचा तो पॉईंट क्लिअर करायचा प्रयत्न करेन. मग चला या कायद्याला आपण व्यवस्थित समजून घेऊया, कारण M P S C या कायद्यावर प्रश्न हमखास विचारत असते. तर सर्वप्रथम या कायद्याचे पार्श्वभूमी लक्षात घेऊया. तर बघा, शिपायाचे बंड म्हणून ओळखला जाणारा भारतातील अठराशे सत्तावन्नचा उठाव हे या कायद्यामागील प्रमुख कारण होते. याच उठावानंतर ब्रिटिश सरकारने निर्णय घेतला की आता भारतावर ईस्ट इंडिया कंपनी नव्हे तर थेट ब्रिटिश सरकारचेच नियंत्रण ठेवावे. भारताच्या सुशासनासाठीचा कायदा म्हणून संबोधल्या जाणाऱ्या या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनी संपुष्टात आणली आणि शासनाचे प्रादेशिक नियंत्रणाचे व महसूल विषयक अधिकार ब्रिटिश राजघराण्याकडे देण्यात आले. मग बघा, अठराशे अठ्ठावन्न नंतर भारतात राजाची राजवट चालू झाली. हा पॉइंट महत्त्वाचा आहे. M P S C आपल्याला डायरेक्टली विचारू शकते की भारतात राजाची राजवट ही कधी चालू झाली. मग आपण सांगू शकतो की अठराशे अठ्ठावन्न नंतर भारतात राजाची राजवट चालू झाली. त्यानंतर बघा, याच घटनेवर आधारित या कायद्याशी संबंधित एक साधा प्रश्न M P S C आपल्याला विचारू शकते की अठराशे अठ्ठावन्नचा भारत सरकारचा कायदा हा खालीलपैकी कोणत्या घटनेचा परिणाम होता, आणि अशा प्रकारे आपल्याला ऑप्शन्स देऊ शकते. तर आपल्याला माहित आहे की अठराशे सत्तावन्नचा उठाव हा या अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यामागची पार्श्वभूमी होती, बरोबर. सो अशा पद्धतीने साधे प्रश्न पण M P S C विचारते. म्हणजे बघा, आपण अभ्यास करताना प्रत्येक टॉपिकवर M P S C विचारू शकत असणाऱ्या संभाव्य प्रश्नांचा अंदाज घेतला पाहिजे, हे खूप महत्त्वाचे आहे. मग आता या कायद्यातील तरतुदी अभ्यासूया. पहिली तरतूद बघा, यापुढे भारत सरकार राणीच्या नावाद्वारे चालवण्यात येईल असं या कायद्यामध्ये नमूद केलं होतं. त्यानंतर भारताच्या गव्हर्नर जनरल पदाचे नाव बदलून भारताचा व्हॉइसरॉय असे नाव करण्यात आले.
हा व्हाइसरॉय हा ब्रिटिश राजघराण्याचा भारतातील थेट प्रतिनिधी असणार होता. तर मग भारताचा पहिला व्हाइसरॉय कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग. आणि भारताचा शेवटचा व्हाइसरॉय कोण होता? तर लॉर्ड माउंटबॅटन. तर बघा, कधी कधी एम पी एस सी स्टेटमेंटमध्ये पण प्रश्न विचारते. मग हे जे कायदे आहेत आणि ह्यामधल्या ज्या तरतुदी आहेत यांच्यावर स्टेटमेंटमध्ये पण आयोग प्रश्न विचारू शकतो, म्हणून या तरतुदी आपल्याला व्यवस्थित लक्षात घ्यायच्या आहेत. तर बघा, अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीसच्या काळात भारतात एकूण बावीस व्हाइसरॉय होऊन गेले आहेत. त्या सर्व व्हाइसरॉयची नावे व कालावधी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर पुढची तरतूद बघा, नियामक मंडळ आणि संचालक मंडळ विसर्जित करून दुहेरी शासन पद्धत रद्द करण्यात आली. बघा, आपल्याला माहीत आहे की पीटचा कायदा सतराशे चौऱ्याऐंशी अन्वये ब्रिटनने भारतामध्ये संचालक मंडळ आणि नियामक मंडळ स्थापन करून दुहेरी शासन पद्धत लागू केली होती. तीच पद्धत या कायद्याने रद्द केली, हे लक्षात ठेवा. म्हणजे बघा, एम पी एस सी आपल्याला इथे दोन प्रकारे प्रश्न विचारू शकते, म्हणजेच की दुहेरी शासन पद्धती ही कधी लागू केली आणि दुहेरी शासन पद्धती ही कधी रद्द केली. सो दोघांमधला फरक आपल्याला लक्षात राहिला पाहिजे. त्यानंतर पुढची तरतूद, भारतीय प्रशासनावर नियंत्रणासाठी पूर्ण अधिकार असलेले भारत मंत्री असे नवे पद निर्माण करण्यात आले. भारत मंत्री हा ब्रिटिश मंत्रिमंडळाचा सदस्य होता व अंतिमतः ब्रिटिश संसदेला उत्तरदायी होता. बघा, या भारतीय प्रशासनावर नियंत्रणासाठी भारत मंत्री हे नवीन पद निर्माण करण्यात आले आणि हा जो भारत मंत्री होता हा ब्रिटिश मंत्रिमंडळाचा सदस्य होता, हा मुद्दा लक्षात ठेवायचा. तसेच बघा, भारत मंत्र्याला त्याच्या कामात मदत करण्यासाठी पंधरा सदस्य असलेले इंडिया काउन्सिल नावाचे मंडळ निर्माण करण्यात आले. ही तरतूद सुद्धा इथे महत्त्वाची आहे. या इंडिया काउन्सिलची सदस्य संख्या किती होती असा प्रश्न आपल्याला एम पी एस सी विचारू शकते, हे लक्षात ठेवा. मग बघा, हे जे मंडळ होते हे सल्लागारी स्वरूपाचे होते. त्याचप्रकारे या इंडिया काउन्सिलचा अध्यक्ष कोण होता? तर भारत मंत्री हा इंडिया काउन्सिलचा अध्यक्ष होता. हे पॉइंट लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा, या कायद्याने भारत मंत्र्याच्या नियंत्रणाखालील इंडिया काउन्सिलला एक कायदेशीर व्यक्ती म्हणून स्थान प्राप्त झाले. ही इंडिया काउन्सिल भारतात व भारताबाहेर इतरांवर खटला भरू शकत होती आणि तिच्यावरही खटला भरला जाऊ शकत होता. तर बघा मित्रांनो, हे अशा प्रकारची विधाने विशेष करून आपल्याला लक्षात ठेवावी लागतात, कारण आयोग आपल्याला विधानात्मक प्रश्न विचारत असते आणि मग दिलेले विधान योग्य किंवा अयोग्य हे आपल्याला ओळखावे लागते. म्हणून यासारखी विधाने महत्त्वाची असतात, हे लक्षात ठेवा. तर मग यांना लक्षात ठेवण्याचा जालिम उपाय म्हणजे वारंवार अशा महत्त्वाच्या मुद्द्यांचे रिव्हिजन करणे. तर आता या अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याचे परिणाम काय झाले ते आपण थोडक्यात पाहूया. सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणजे भारतामधून कंपनी राजवट बरखास्त झाली.
एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्नला प्रसिद्ध झालेल्या राणीच्या जाहीरनाम्यामध्ये ब्रिटनच्या विस्तारवादी धोरणाचा अंत करण्यात आला. तर बघा, या ठिकाणी राणीचा जाहीरनामा कधी प्रसिद्ध झाला ती तारीख एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्याचप्रकारे या जाहीरनाम्याद्वारे ब्रिटनच्या कोणत्या धोरणाचा अंत करण्यात आला हा मुद्दा सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. तर ब्रिटनच्या विस्तारवादी धोरणाचा अंत करण्यात आला हे आपण लक्षात ठेवायचं. त्यानंतर भारतीय लष्कराची पुनर्रचना करण्यात आली. तर बघा, भारतामध्ये जे इंग्रज भारतीय सैनिकांचे प्रमाण होते ते एकास दोन असे केले गेले आणि महाराष्ट्रात म्हणजे तेव्हाचा बॉम्बे प्रांत यामध्ये इंग्रज भारतीय सैनिकांचे प्रमाण हे तीनास एक असे केले गेले. तर बघा, इंग्लंडमधून प्रत्यक्षपणे देखरेख आणि नियंत्रित होणाऱ्या भारत सरकारच्या प्रशासकीय यंत्रणा घडवून आणणे हे अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने मर्यादित प्रमाणात साध्य झाले. तर अशा प्रकारे हा भारत सरकारचा कायदा अठराशे अठ्ठावन्न हा एक टर्निंग पॉईंट होता ज्याने भारताच्या इतिहासाला एक नवे वळण दिले. तर मित्रांनो, या कायद्यावर आधारित प्रश्न आयोगाने विचारले आहेत व पुढेही विचारत राहणारच. तसेच ब्रिटिशकालीन इतर कायदे यांना एकत्रित करून आयोग विधानात्मक प्रश्न विचारू शकते. तर या सर्व कायद्यांची तयारी आपल्याला अगदी व्यवस्थित करायची आहे, तसेच वारंवार त्यांची रिव्हिजन सुद्धा करायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल. तर आपल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच तुम्ही यावर तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा मला कमेंट करून सांगत चला, जेणेकरून आपण अधिक अधिक महत्त्वाचे व्हिडिओ बनवत जाऊ. तसेच व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपला अभ्यास सुरूच राहू द्या. धन्यवाद.